फिनटेक संपर्क व्यवस्थेच्या माध्यमातून भारताचा मॉरिशस आणि श्रीलंकेसह व्यवहारच नव्हे तर संबंधही मजबूत होतील, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केला. श्रीलंका आणि मॉरिशसमध्ये आजपासून यूपीआयच्या माध्यमातून व्यवहाराच्या सुविधेला सुरुवात करण्यात आली. तसंच मॉरिशसमध्ये रुपे कार्ड व्यवहारही सुरू झाले, त्यावेळी ते बोलत होते. भारताचा यूपीआय अर्थात युनिफाईड पेमेंट इंटरफेस सध्या भारतासोबत इतर राष्ट्रांना जोडण्याची महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. या उद्घाटन समारंभाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह श्रीलंकेचे अध्यक्ष रानिल विक्रमसिंघे आणि मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जुगनाथ दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित होते.
मुझे विश्वास है कि श्रीलंका और मॉरिशस का यूपीआई प्रणाली से जुड़ने से दोनों देशों को भी लाभ मिलेगा. डिजिटल ट्रांसफॉर्मेशन की गति तेज होगी, स्थानीय अर्थव्यवस्थाओं में शानदार बदलाव होंगे, हमारे देशों के बीच टूरिज्म को बढ़ावा मिलेगा. मुझे विश्वास है कि भारतीय टूरिस्ट भी यूपीआई वाली डेस्टिनेशंस को प्रमुखता देंगे. श्रीलंका और मॉरिशस में रहने वाले भारतीय मूल के लोगों को और वहां पढ़ने वाले विद्यार्थियों को भी इसका विशेष लाभ होगा.
श्रीलंका आणि मॉरिशस यांच्याशी भारताचे असलेले दृढ सांस्कृतिक आणि लोकांमधील परस्पर संबंध लक्षात घेता, या उपक्रमाद्वारे वेगवान आणि सातत्यपूर्ण डिजिटल व्यवहारांच्या माध्यमातून तसंच देशांमधील परस्पर डिजिटल संपर्क व्यवस्था वाढवल्यामुळे सर्व स्तरातील लोकांना मोठा फायदा होणार आहे. या उपक्रमामुळे श्रीलंका आणि मॉरिशसमध्ये प्रवास करणाऱ्या भारतीय नागरिकांसाठी तसंच भारतात प्रवास करणाऱ्या मॉरिशसच्या नागरिकांसाठी यूपीआयच्या माध्यमातून विक्रेता ग्राहक आर्थिक व्यवहार सेवा उपलब्ध होणार आहे. मॉरिशसमध्ये होत असलेल्या रुपे कार्ड सेवांच्या विस्तारामुळे मॉरिशसमध्ये रुपे यंत्रणेवर आधारित कार्ड जारी करणं मॉरिशसच्या बँकांना शक्य होईल आणि भारत तसंच मॉरिशस या दोन्ही देशांमध्ये सेटलमेंटसाठी रुपे कार्ड सहजपणे वापरता येईल.